Hello, good morning. चकित झालं, गुड मॉर्निंग का म्हटले? घड्याळ बघितली का? बघितली का घड्याळ? 12:15 वाजले. मग आता गुड मॉर्निंग म्हणायचं ना. हां, तर आत्ता वाजले आहे 12:15 आणि मी आली आहे 12:15ला live, म्हणून मी म्हटले गुड मॉर्निंग. कोण कोण झोपले, कोण कोण जागा आहे? जे जागे आहेत त्यांनी या आणि जे झोपले त्यांनी झोपा. हॅलो. मला माहिती आहे आता कोणी live येणार नाही, तरी पण मी live ला आलेले आहे. Hello, good morning. कोई तो गुड मॉर्निंग बोल दो मेरे भाइयों. चला, मजाक खूप झाली. तर मला असं म्हणायचं आहे की माझ्या सर्व सबस्क्रायबरना, नवीन सबस्क्रायबरना म्हणायचं आहे की प्लीज माझ्या चॅनलला subscraibe kara, लाईक आणि माझ्या व्हिडिओला like, sorry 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 sorry. हां, सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं माझ्या Jyoti Comedy Vlog या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि प्लीज माझा ID न खूप स्लो चाललेला आहे, तर माझ्या IDला subscraibe kara. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर, आवडत असतील म्हणजेच आधी तुम्हाला ती व्हिडिओ माझे बघावे लागतील आणि त्याच्यानंतरच कळेल ना की तुम्हाला आवडले किंवा नाही आवडले. मग माझे व्हिडिओ छान बनले, नाही बनले, तर त्या तुम्ही कमेंट करून सांगा मला की खरोखरच माझे व्हिडिओ जमत आहेत की नाही जमत आहे, कुठे चुकत आहे, काय चुकत आहे, ॲक्टिंग चुकते, लिफ्टिंग चुकते, I expression चुकते की काय चुकते माझं. मी सहसा ड्रेस घालून किंवा मग गाऊनच घालून असले तर मी व्हिडिओ बनवते, तर मी साडी घालून करावी की नुसते मला वेळ मिळत नसतो जास्तीत जास्त, मग जशी तयारी आहे त्या तयारीमध्ये मी करत असते. म्हणून मित्रांनो, प्लीज मला गाईड करा, माझे व्हिडिओ खरोखर कसे बनतात आणि ते मला कमेंट करून सांगा, तेव्हाच मला माहिती पडेल की माझे व्हिडिओ खरोखर चांगले होत आहे की वाईट होत आहेत, हे मला तेव्हा कळेल आणि तेव्हाच मी सुधारणा करेल माझ्या liveमध्ये. तुम्ही जर येऊन सांगाल मला कधी की ताई तुमची व्हिडिओ चुकत आहे, तुम्ही असे नका बनवू, तुम्ही हे व्हिडिओ बनवा, तुम्ही तसे बनवा, तर मी नक्की नक्की प्रयत्न करेन तसे व्हिडिओ बनवण्यासाठी. तर सगळ्यात पहिल्यांदा तर माझी व्हिडिओ तुम्हाला बघावं लागतील आणि बघितल्यानंतर तुम्हाला आवडलं तर तुम्ही त्याला लाईक करा आणि कमेंट करा आणि share पण करा. जर वेळ मिळाला तर share पण करा. जर तुमची फॅमिली असेल तर एका फॅमिलीमध्ये तुम्ही 4 मेंबर्स असाल ना, तर 4पैकी 4 जणांना मोबाईल राहतो किंवा नसतो, कधी कधी नसतो. तर प्लीज तुम्ही सर्व एका घरातल्या 4-4 लोकांनी जर मला सबस्क्राईब केलं तर माझे विचार करा की मला किती सपोर्ट होईल. तर प्लीज मित्रांनो, मला सपोर्ट करा, माझ्या आयडीला पुढे नेण्यासाठी मला मदत करा आणि माझे व्हिडिओ बघत राहा जर तुम्हाला आवडले तर. आणि मी खरंच मनापासून सांगते की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतील, बघा तुम्ही एकदा. तुम्ही माझे व्हिडिओ बघणारच नाही तर तुम्हाला कसं माहीत पडेल की माझे व्हिडिओ चांगले बनत आहेत की नाही बनत आहे, बरोबर ना? मी सहसा आता सध्या live ला येणं बंदच केलेलं आहे. आज मला काही झोप येत नव्हती खूप. आज आम्ही बाहेर गेलो, आज रविवार होता, बाहेर गेलो होतो आणि आज आम्ही दिवसाने झोपलो मायलेकी, त्याच्यामुळे आता संध्याकाळची झोप मला येईना. बघा माझे डोळे एकदम झोपेला पण आलेले नाही, एकदम तकाकी आहे. आणि आम्ही बाहेर पण गेलो होतो आज, म्हणजे ताईकडे छान मुलीला आम्ही बुटं घेतले, स्कूलचे शूज घेतले, कारण त्यांना वेनसडे आणि सॅटर्डेला ब्लू हाऊस असतो त्यांचा, तर त्यांना ते ब्लू हाऊसचे व्हाईट बूट्स असतात, त्यांना ते बूट्स घ्यावं लागतात. तर तिला टीचर्स लोक खूप रागवत होते म्हणे, त्याच्यामुळे आज तिला अर्जंटली बूट घेणे होते. त्यामुळे आज संडे होता, मलाही सुट्टी होती, त्यामुळे आम्ही दोघीही मायलेकी मस्तपैकी मार्केटमध्ये गेलो, बुटं घेतले. आणि अचानक माझ्या भाचीला वाटलं की नाही, आपण खूप दिवस झाले तिच्या भाचीला भेटायला गेलेलो नव्हतो, तिला खूप आठवण येत होती, कारण की तिला ना कंटिन्यू तिची स्कूल सुरू झालेली आहे, तर तिला भेटायला जाता येत नव्हतं. म्हणून तिने म्हटलं की मम्मी चल आज आपण स्वराला. आता ही स्वरा कोण? स्वरा म्हणजे माझ्या ताईच्या मोठ्या मुलाची मुलगी. तिला आम्ही भेटायला गेलो. ती खूप छोटी आहे आणि खूप क्यूट आहे. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही तिला पाहिलं असेल, मी टाकलेला आहे तिचा व्हिडिओ, 1-2 व्हिडिओ टाकलेले आहेत, परत टाकेल आणि तुम्ही बघा. खूप स्वीट मुलगी आहे, माझी नात आहे. आणि आम्ही तिला मग भेटायला गेलो. मग तिकडे ताईने चिकन आणलं. मी तर खात नाही चिकन, तर माझी मुलगी पण खात नाही, एखादी पीस वगैरे खाते, कारण आमच्या घरी मटण आणणारं कोण नाही आहे, मटण चिकन आणणारं कोण नाही. आणि मी सुद्धा लहानपणापासून खात नसल्यामुळे मला काही जास्त आवडत नाही. तर ताईकडे आणलं की त्या आम्हाला बोलवतात आणि मग आम्ही त्यांच्याकडे जातो आणि छान तिकडे मग मुलीला भेटून येतो. आणि एक मजेशीर गोष्ट म्हणजे आम्ही त्या छोट्या मुलीला म्हणजे माझ्या नातीला आणि माझ्या मुलीच्या भाचीला आम्ही गार्डनमध्ये घेऊन गेलो. स्वयंपाकाला तर खूप वेळ होता. आता काय करायचं म्हटलं. मग आम्ही तिला घेऊन गार्डनला गेलो आणि गार्डनमधून मग इतकं छान गार्डन होतं तिथे. व्यायाम करण्यासाठी तिथे मशिनरी होत्या. छान वाळू टाकलेली होती. खूप खूप छान होते. बापरे! इतकं माझी नातनी इतकी खेळली तिथे, खूपच छान खेळली आणि तिला पण खूप एन्जॉय झालं. माझ्या मुलीचं पण एन्जॉय झालं. जवळपास 1 ते 1.5 महिना झाला तिला कुठे बाहेरच नेलं नव्हतं. कारण की ऊन इतकी तापत आहे की त्या उन्हामुळे बाहेर जाण्याची इच्छाच होत नाही. आणि कसं आहे की आता तिचा अभ्यासक्रम पण सुरू झालेला आहे. खूप मोठे मोठे क्वेश्चन्स असतात आणि त्या क्वेश्चनचे म्हणजे एक क्वेश्चन असतो आणि त्याचे चार चार मुद्दे, म्हणजे कमीत कमी 5 ते 6-6 ओळीचे मुद्दे आहेत त्यांना एका प्रश्नावर. सायन्सचे इतकं मोठे मोठे प्रश्न आहेत ना, बापरे! ती म्हणते, मम्मा कसा अभ्यास होईल माझा. हो, तर अशी गोष्ट आहे मित्रांनो. तर सहसा मलाही वेळ नसतो, कारण माझंही ऑफिस असते. तर मलाही माझे विद्यार्थी असतात, माझ्या विद्यार्थ्यांना मलाही वेळ द्यावा लागतो. बघा, मला म्हणजे स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे, कारण की इतकं बिझी असतं ना, सकाळी 8 वाजतापासून मुलं येणं सुरू होतात शिकायला आणि त्या मुलांकडे लक्ष द्यावं लागतं. स्वयंपाकच तर माझा 11:30ला सुरू होतो. आता 11:30ला स्वयंपाक सुरू होण्याचं कारण की माझ्याकडे जी फॅकल्टी शिकवायला आहे मुलांसाठी, ती फॅकल्टी येते 10:30 ते 10:45ला. मग त्या तेव्हा आल्याच्या नंतर मी तोपर्यंत ऑफिस सोडू शकत नाही. त्या आल्याच्या नंतरच मी इकडे येते. कधी कधी तर जास्त कामं असली, CPU बिघडला, रॅम ढिल्ली होते, कधी मॉनिटर लागत नाही, कधी म्हणजे खूप प्रॉब्लेम येतात, कधी लाईनचा प्रॉब्लेम असतो, कधी म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही इतके प्रॉब्लेम. तुम्हाला तर माहिती आहे, कम्प्युटर म्हटलं की ती आहे इलेक्ट्रॉनिक मशीन आणि त्या मशीनचा थोडासा जरी पार्ट खराब झाला तर तो खूप महागडा असतो, खूप महाग असतो. तर त्या वस्तू खराब होऊ देऊ नये म्हणून त्याच्याकडे इतकं लक्ष ठेवावं लागतात. मुलं एकदम बिनधास्तपणे वापरतात, त्याच्यामुळे मुलांकडेही लक्ष ठेवावं लागतं. त्याच्यामुळे मी ऑफिस सोडू शकत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय होते की मुलं आपण नसलो तिथे ते पेनड्राईव्ह लावतील, मोबाईल लावतील आणि नंतर मग कीबोर्ड चेंज करतील, इकडला तिकडे, तिकडला इकडे, आणि सगळं गोंधळ करून टाकतात क्लासमध्ये. तर त्यासाठी मग कसं क्लास मला लीव्ह करता येत नाही पटकन. त्याच्यामुळे मला स्वयंपाक करायला 11:30ला सुरुवात करते, सॉरी, मी 11:30ला सुरुवात करते स्वयंपाकाला, कारण तिथून आतमध्ये येणे, मग थोडी आंघोळ पाणी करणे वगैरे सगळ्या गोष्टी करत करत मला 11:30 होतात. माझी मुलगी शाळेतून येते 12 वाजता, तर मी 11:30ला स्वयंपाकाला बसली की मला कधी 12 आणि 12:30 पण वाजतात. कधी कधी तिला खूप भूक लागून जाते बिचारीला.
तर असा माझा हा नित्यक्रम सुरू असतो आणि मग दिवसाने मग माझी कामं चालतात. तोपर्यंत माझी फॅकल्टी शिकवते. त्याच्यानंतर 6:30 वाजले की माझी ड्युटी परत सुरू होते. मला परत ऑफिसमध्ये जाऊन मला परत विद्यार्थ्यांकडे लक्ष ठेवावं लागतं, त्यांना शिकवावं लागतं. तर असा माझा. आणि नंतर मग 8 वाजता मी इन्स्टिट्यूट बंद करते. 8 वाजता मुले गेल्याच्या नंतर मी परत अभ्यास म्हणजे सॉरी मी स्वयंपाकाला बसते. मग स्वयंपाक झाला की आम्ही जेवतो, मस्त गप्पा मारतो, TV बघतो, काही व्हिडिओ बनवून टाकून देते मी. जसे हां, सांगायचं कारण, इतकं सांगायचं कारण म्हणजे की मला तयारी करून, मेकअप करून व्हिडिओ बनवायला वेळ नाही मिळत, हे मला सांगायचं आहे. तर त्यामुळे मी तयारी करून व्हिडिओ बनवू नाही शकत आणि माझं एकदम सिंपल राहणीमान आहे. कारण विद्यार्थ्यांसमोर जर मी मेकअप तयारी करून बसली तर विद्यार्थी माझ्याकडून काय शिकणार? त्यामुळे मी विद्यार्थ्यांसमोर म्हणजे असं म्हणजे एकदम कंटिन्यू माझ्याकडे ॲडमिशन पण सुरू असतात, त्यांचे आईवडील येतात, त्याच्यामुळे मी आहे त्याच वेशामध्ये, त्याच तयारीमध्ये व्हिडिओ बनवून टाकत असते. तर बघा तुम्हाला जमते काय माझे व्हिडिओ बघायला, त्यांना लाईक कमेंट करायला. आणि जर खरंच कोणी माझे नवीन व्हिडिओ, नवीन लोक माझे व्हिडिओ बघत असतील तर प्लीज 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 सबस्क्राईब माझ्या आयडीला subscraibe kara आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि share करा. चला तर मग बाय. आजला इतकंच. आता इतके वेळ झालेला आहे, आता 12:30 वाजले. मी जवळपास 15 मिनिट झाले live ला आलेली आहे. इथे दाखवत आहेत 11 मिनिट, 11 वाजून, हो सॉरी 11 मिनटं दाखवते इथे. तर चला मी जास्त वेळ थांबू शकत नाही, कारण तुम्ही पण माझी बडबड जास्त वेळ ऐकू शकणार नाही. आणि तसंही चला तर मग बाय, भेटू उद्याला. जमलं तर येईल मी उद्याला 9 वाजता live ला. तर सगळ्यांनी हजर राहायचं, सगळ्यांनी हजेरी द्यायची आणि छान गप्पा मारूया. चला, काय विचारायचं तर मग विचारू शकता उद्या माझ्या live मध्ये या रात्री 9 वाजता. ठीक आहे, चला बाय.